नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही आठवी पास, दहावी पास, जर तुमचं बारावी झालं असेल किंवा I T झालं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण अमरावतीमध्ये जवळपास सहाशे सत्तावीस जागेसाठी मोठ्या प्रमाणात रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या रोजगार मेळाव्यामध्ये अमरावतीमधील मोठमोठ्या कंपन्यांचा समावेश असणार आहे. तर हा रोजगार मेळावा कुठे होणार आहे आणि कोणकोणत्या पदासाठी रोजगार मेळावा घेतला जाणार आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा तर यांच्या अंतर्गत जवळपास सहाशे सत्तावीस जागेसाठी हा रोजगार मेळावा घेण्यात येणार आहे. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती बघा मित्रांनो, पंडित दीनदयाल उपाध्याय महिला रोजगार मेळावा हा होणार आहे शिकची रिसोड, वलगाव, जिल्हा अमरावती या ठिकाणी. तर बघा मित्रांनो, हा जो रोजगार मेळावा होणार आहे फक्त महिलासाठीच होणार, लक्षात ठेवायचं, महिला यांनीच या रोजगार मेळाव्यात सहभाग घ्यायचा आहे. ठीक आहे, पुरुष विद्यार्थी या ठिकाणी सहभाग घेऊ शकत नाही. यामध्ये बघा तुम्ही, हा होणार आहे अकरा मार्चला, स्थळ आहे सिकची रिसोड, वडगाव, जिल्हा अमरावती. सकाळी दहा वाजतापासून तुम्हाला या ठिकाणी सहभाग घेता येणार आहे. तर या ठिकाणी बघा, पदाचे नाव दिलेलं आहे, कंपनीचा पत्ता दिलेला आहे, स्त्री पुरुष, एकूण जागा, तुमची पात्रता, तुमची वयोमर्यादा आणि तुम्हाला जो वेतन मिळणार आहे हे नियमानुसार दिल्या जाणार आहे. ठीक आहे, Sewing operator, operator, machine operator, production executive trainee, machine operator, H R assistant, engineer, loan officer, branch manager, computer operator, nursing, customer care, training executive, परिचारिका, गार्ड, मदतनीस, picker packer, sales executive, agriculture officer, sales officer, field officer, insurance advisor, P O S P, bank office, sales executive, accountant, counsellor, data analysis, surveyor आणि क्लर्क यासारख्या पदांचा समावेश असणार. तर या ठिकाणी फक्त महिला उमेदवारच यासाठी सहभाग घेऊ शकतात, पुरुषांना यामध्ये सहभाग नसणार आहे, कारण हा जो मेळावा होणार आहे हा फक्त महिला उमेदवारासाठीच असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला जर यामध्ये सहभाग घ्यायचा असेल, कोणत्या कंपनीमध्ये जॉब करायचा आहे, या ठिकाणी कंपनीचं नाव व्यवस्थित चेक करायचं. यामध्ये अमरावतीच्या पण कंपनी आहे, नागपूरच्या पण कंपनी आहे. ठीक आहे, तर तुम्ही या ठिकाणी जागा व्यवस्थित चेक करायच्या आणि तुमची पात्रतेनुसार व्यवस्थित चेक करायच्या. आपल्या पात्रतेनुसार यामध्ये सहभाग तुम्हाला घेता येणार आहे. जर तुम्हाला यासाठी सहभाग घ्यायचा असेल तर तुम्हाला अगोदर ऑनलाईन नोंदणी करावी लागेल. ठीक आहे, यामध्ये ही वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटवर तुम्हाला जावं लागेल. नंतर एम्प्लॉयमेंट या टॅबवर क्लिक करावं लागेल, जॉब सीकर हा पर्याय निवडावा लागेल आणि तुमचा नोंदणी किंवा आधार कार्ड क्रमांक टाकावा लागेल. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी नोंदणी कशा प्रकारे करायची आहे ते संपूर्ण माहिती दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. जर तुमच्या इकडून ऑनलाईन नोंदणी झाली नाही तर तुम्ही त्या ठिकाणी दिलेल्या पत्त्यावर एक तास अगोदर जायचं, त्या ठिकाणी पण तुम्हाला नोंदणी करून दिल्या जाणार आहे. तर स्वतः नोंदणी करायचा प्रयत्न करायचा, जर नाही झालं तर तुम्हाला त्या ठिकाणी पण नोंदणी करता येणार आहे, पण दिलेल्या पत्त्यावर एक तास अगोदर जायचं. तर सोबत तुम्हाला कागदपत्रे सोबत घेऊन जावं लागेल, निवडणूक ओळखपत्र घेऊन जावं लागेल, आधार कार्ड, शैक्षणिक प्रमाणपत्राच्या प्रती घेऊन जायच्या, झेरॉक्स, दोन पासपोर्ट फोटो घेऊन जायचे, एक बायोडाटा सोबत घेऊन जायचा, जे इतर काही डॉक्युमेंट असेल ते सोबत तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर अधिक माहितीसाठी हा जे नंबर दिलेला आहे या नंबरवर तुम्ही संपर्क करायचा. ठीक आहे, लक्षात ठेवायचा अकरा मार्चला हा रोजगार मेळावा होणार आहे फक्त महिलांसाठी. ठीक आहे, पुरुष विद्यार्थी या ठिकाणी सहभाग घेऊ शकत नाही. तर हा रोजगार मेळावा अमरावती जिल्ह्यातील वलगाव या ठिकाणी होणार आहे, सिक्स्टी रिसोड यामध्ये. तर लक्षात ठेवायचं, तुम्हाला अगोदर नोंदणी करावं लागेल. नोंदणी जर तुमच्या इकडून झाली नाही तर दिलेल्या पत्त्यावर एक तास अगोदर जायचं, त्या ठिकाणी तुम्हाला नोंदणी पण करता येणार आहे. जर तुम्हाला पी डी एफ लागत असेल तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला दोन्ही पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊ होते. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.